नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी एक्झाम आहे ती एक्झाम केव्हा होणार आहे, ठीक आहे, केव्हा होणार आहे आणि ही एक्झामच्या सिलेबसनुसार स्टडी कशी करायची आहे, ठीक आहे. राहिलेल्या दिवसामध्ये तुम्ही <clears throat> seventy किंवा सेवन्टी फाईव्ह म्हणजे पंच्याहत्तर प्लस तुमचं स्कोअर कसं आणू शकतात, मार्क्स कसं आणू शकतात आणि कमी वेळेत फास्ट रिव्हिजन आणि प्रॉपर रिव्हिजन, ते पण subjects wise I B P एसच्या पॅटर्ननुसार कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा, ठीक आहे. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सगळ्यात अगोदर प्रश्न हा आहे की एक्झाम केव्हा होणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, एकवीस डिसेंबरला एकवीस डिसेंबरला किंवा यानंतर आठ दहा दिवसात तुम्हाला अपडेट किंवा ईमेल येईल की एक्झाम केव्हा होणार आहे. तर एकवीस डिसेंबर ते नंतर आपण वन मंथ सरासरी धरूया टाईम, ठीक आहे. वन मंथमध्ये केव्हा पण एक्झाम होऊ शकते, ठीक आहे. वन मंथच्या लास्टमध्ये होऊ शकते, मंथच्या लास्टमध्ये, ठीक आहे. तर आता ह्या खूप कमी दिवस राहिलेले आहे तुमच्या हातात, ठीक आहे. तर या दिवसामध्ये आता सिलेबसनुसार एक्झाम वाईज एक्झाम टॉपिक कोणते आहे आणि स्टडी कशी करायची हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतोय, ठीक आहे. तर हा सिलेबस आहे मित्रांनो, याच्यामध्ये in detail P D F पण अवेलेबल आहे आपल्याकडे, ठीक आहे. आणि रिव्हिजन, फास्ट रिव्हिजन, ठीक आहे, राहिलेल्या दिवसामध्ये रिव्हिजन कसं करू शकतात आणि रिव्हिजनच्या पी डी एफ पण न्यू अपडेटेड आहे, तर समोर दाखवणारच आहे तुम्हाला डेमो, ठीक आहे. तर सिलेबस हा आहे. तर याच्यामध्ये बँकिंगला जास्त वेटेज आहे, सहकार, ग्रामीण अर्थव्यवस्था या दोघांना मिळून चाळीस मार्कासाठी तुम्हाला हे विचारलं जातं मित्रांनो, तर यांना जास्त वेटेज आहे. तर तुम्ही कोणत्या पण बुक्स यूज करत असाल किंवा आपल्या पी डी एफ यूज करत असाल तर बँकिंग, सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला जास्त टायमिंग द्या वा वेळ वेळ म्हणजे रिव्हिजन करा. आणि <clears throat> तुम्ही बुद्धिमत्ता आणि अंकगणित, अंकगणितचे राहिलेले म्हणजे दोन ते तीन क्वेश्चन येतात मित्रांनो, पण बुद्धिमत्ताचे तुमचा फिक्स प्रश्न तुमच्या हातातले गुण आहे ते पण येऊ शकतात. आणि राहिलं हे वीस मार्कासाठी जवळपास संगणक येतं, ते पण इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. तर मराठी आणि सामान्य ज्ञान, मराठी आणि सामान्य ज्ञानमध्ये तुम्ही आणि चालू घडामोडी या दोन सब्जेक्टमध्ये तुम्ही कमी वेळ द्या मित्रांनो, कारण की त्याच्यामध्ये आउटपुट एवढं मिळत नाही आहे, ठीक आहे. तुम्ही आतापर्यंत जेवढं स्टडी केलेलं आहे, ठीक आहे, पण जास्त वेळ वाचा, पण जास्त वेळ देऊ नका, ठीक आहे. या वरच्या जे चार सब्जेक्ट्स आहे त्यांना जास्त वेटेज द्या, ठीक आहे. तर आपल्याकडे यानुसार पी डी एफ आहे, तुम्हाला पी डी एफ दाखवतो अगोदर आणि नंतर रिव्हिजन पी डी एफ आहे त्याच्याबद्दल थोडं बोलून घेऊया, ठीक आहे. तुम्हाला डी इन डिटेल जर पी डी एफ पाहिजे तर साडेतीनशे रुपयाला मिळेल, ठीक आहे. हा फोनपे नंबर आहे मित्रांनो, याच्यावरती फोनपे करायचं आणि ह्याच नंबरवरती व्हॉट्सअप करायचं, तुम्हाला पी डी एफ वगैरे मिळून जाईल. याच्यामध्ये काय काय मिळणार? All subject P D F, all P Y Q, question bank आणि इंटरव्ह्यू पी डी एफ या सगळ्या I B P S पॅटर्ननुसार मिळणार तुम्हाला. ठीक आहे. आणि स्टडी कशी करायची मी सांगितले. आणखी आता रिव्हिजन पी डी एफबद्दल बोलून घेऊया. ठीक आहे. आणि हां, इथे सांगायचं एक की जेवढं पण मी अगोदर सब्जेक्ट दाखवले सिलॅबसनुसार, त्या संपूर्ण सिलॅबसनुसार एक एक टॉपिक वाईज आपण रिव्हिजन पी डी एफमध्ये संपूर्ण इम्पॉर्टंट प पॉईंट I B P S पॅटर्ननुसार add केलेली आहे मित्रांनो. आणि ही संपूर्ण दोन हजार पंचवीस संपूर्ण करंट अफेअर, बँकिंग रिलेटेड जे करंट असतं आणि इकॉनॉमिक रिलेटेड जो करंट असतो त्याच्यामध्ये मध्ये संपूर्ण अपडेटेड आहे. हां, तर पहिलं पॉईंट कोणता आहे, पहिला घटक कोणता आहे? बँकिंग, आर्थिक घडामोडीशी संबंधित महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि बँकिंग कोर कन्सेप्ट आणि डाटा पण दिले याच्यामध्ये. ठीक आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. तर R B I, R B आयचे नेतृत्व सध्याला गव्हर्नर कोण आहे? संजय मल्होत्राजी. ठीक आहे. केव्हा जॉईन झाले? दोन हजार चोवीस, तीन वर्ष कार्यकाल राहील. ठीक आहे. रेपो, रिव्हर्स रेपो पंचवीस बेसिस पॉईंट्स कपात करून किती केलं आहे आता रेपो रेट सध्याला पाच पंचवीस पॉईंट पाच पर्सेंट. ठीक आहे. हे संपूर्ण आत्ताचं डिसेंबरमध्ये केलेलं आहे. हे बघा, डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या बैठकीत. ठीक आहे. एम्पो संपूर्ण डिसेंबरपर्यंत आपण हे अपडेटेड करंट अफेअर आणि बँकिंग इकॉनॉमिक्स याच्या पहिल्या घटकामध्ये टाकलेलं आहे. नाबार्डचे सध्याला नेतृत्व कोण करत आहे? शाजी किवी. आता नाबार्ड ही महत्त्वाची बँक आहे, याच्यावरती प्रश्न आलेले आहे आणि याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. तसेच <clears throat> हे खाली तुम्ही बघू शकता, आपण घटकावाईज आणि घेतलेले आहे आणि याच्यामध्ये विशेष करून योजनावरती प्रश्न येतात मित्रांनो. ठीक आहे. तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना झालं, आणखी काही योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, मुद्रा योजना, यावरती पी वाय क्यू आलेली आहे मित्रांनो. पी डी सी सी बँकला, इतर बँकला, Thane डी सी सी बँकला ही मुद्रा योजना केव्हा स्टार्ट झाली आहे? आठ एप्रिल दोन हजार पंधरामध्ये. ठीक आहे. तर अशा स्वरूपाने आपली ही पी डी एफ आहे मित्रांनो. आणि ही पी डी एफ कशी घ्यायची? तर सेम नंबर आहे त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस. ठीक आहे. आणि या पी डी एफची प्राईज आहे मित्रांनो, रक्कम आहे, रेट आहे दोनशे रुपये. ठीक आहे.
दोनशे रुपये का ठेवले? कारण की याच्यामध्ये तुम्हाला सेवन्टी फाईव्ह प्लस तुमचा स्कोर नेऊ शकतो ही पी डी एफ. ठीक आहे. आणि ज्यांनी अगोदर पी डी एफ घेतलेली आहे त्यांचं त्यांच्यासाठी खूपच चांगलं आहे, कारण की अगोदर पी डी एफ वाचलेली असेल आणि हा तुम्हाला एकदम बेस्ट रिव्हिजन होणार आहे मित्रांनो याच्या थ्रू. ठीक आहे. दोनशे रुपयाला ही पी डी एफ असेल. I hope म्हणजे मी समजू शकतो की आम्ही मेहनत पण केलेली आहे मित्रांनो पी डी एफ काढण्यासाठी. ठीक आहे. तर त्याच्यानुसारच ही रक्कम ठेवलेली आहे. ठीक आहे. आणखी तुम्हाला सब्जेक्ट वाईज दाखवतो खाली डेमो. आता हे याचं आहे मित्रांनो कॉम्प्युटरचं. कॉम्प्युटरचं आपण जे एक एक टॉपिक सब टॉपिक आहे, जसं एम एस ऑफिस आहे, एम एस ऑफिसमध्ये एक्सेल झालं, पॉवर पॉईंट झालं, एम एस वर्ड झालं, त्याच्यानुसार आपण यांचे मेन मेन टॉपिक घेतलेले आहे आणि इन डिटेल घेतलेले आहे, ॲनालिसिस पण घेतलेले आहे, क्वेश्चन पण घेतलेले आहे त्यांच्यावरती. ठीक आहे. तर पॉवर पॉवर पॉईंट म्हणजे काय आहे? प्रेझेंटेशन सॉफ्टवेअर आहे. एक्सटेन्शन काय असते याच्यावरती, एक्सटेन्शन म्हणजे याच्यावरती दोन तीन क्रो पी वाय क्यू आलेले आहे मित्रांनो, पी पी टी एक्स. ठीक आहे. स्लाईड शो वगैरे याच्यावरती प्रश्न आलेले आहे अगोदर. ठीक आहे. आणि त्यानुसार हे आपण डिझाईन केलेलं आहे. आणि हां, इथे सांगायचं की ऑल सब्जेक्ट म्हणजे तुमचं जी के आलं, बँकिंग आलं, कॉम्प्युटर आलं. ठीक आहे. याच्यामध्ये मॅथ आणि रिजनिंगची पण आपण रिव्हिजन पी डी एफ आहे मित्रांनो आपल्याकडे. हे संपूर्ण तुम्हाला संपूर्ण भेटणार आहे दोनशे रुपयेमध्ये. ठीक आहे. दोनशे रुपयेमध्ये. नंबर आहे त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस. याच नंबरवरती फोनपे करा आणि याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि फ्रीमध्ये काही पी डी एफ टाकलेले आहे त्याची लिंक आपण टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन ते टेलिग्राम चॉईल चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद.